आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. संगमनेर नगर परिषद हद्दीमध्ये असलेल्या राजेंद्र होंडा शेजारील महात्मा गांधीनगरमधील दुर्गंधीयुक्त कचऱ्याला त्रासलेल्या नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. अनेकदा तक्रारी करूनही याकडे नगर परिषद लक्ष देत नाही, अशी तक्रार रहिवाशांनी केली आहे. या ठिकाणी लोक रात्रीच्या वेळी कचरा आणून टाकतात, त्यांच्यावर कारवाई करावी अशीही मागणी करण्यात आली आहे.
आम्ही वारंवार COना सांगतोय, त्या पठाण साहेबांना सांगून सुद्धा ते काम होत नाही. शेवटी आम्हाला नविलाजानं हे निवेदनाचं हत्यार काढावं लागलं आणि गरज पडल्यास आम्ही आंदोलनाचीही तयारी ठेवू. जर प्रशासन एवढंसं जर काम करू शकत नसेल तर या प्रशासनाचा मी निषेध करतो, जाहीररित्या निषेध करतो. याच्या आधी आम्हाला अशी कधी वागणूक भेटली नाही, याच्या आधी आम्ही कधी निवेदन पण दिले नाही, कारण कधी गरजच पडली नाही. प्रशासक लागल्यापासून इतका त्रास जाणवतो आहे आम्हाला. वारंवार सगळ्या गोष्टी करूनही या कोणतंही काम वेळेवर होत नाही. आम्ही वारंवार फॉलोअप घेऊनही त्या गोष्टीकडे नगरपालिका सतत दुर्लक्ष करते. मग आमची चूक काय हे आम्हाला कळत नाही आहे. नगरपालिकेने आम्हाला व्यवस्थित सांगावं काय असं ते. आता आम्ही त्यांना निवेदन देताना पण ते आम्हाला म्हटले आम्ही माती उचलणार नाही, तुम्ही पहिले तिथले कोण कचरा टाका त्यांचे फोटो टाका. आता कचरा टाकायला आम्ही ते थांबू शकत नाही. आम्ही सगळे काम करणारे माणसं आहे, सगळे मोलमजूर माणसं आहे. दिवसभर ते थांबून किंवा संध्याकाळी ते थांबून कचरा फोटो काढणं आम्हाला शक्य नाही. त्यांनी CCTV लावले, इतका लांब लावला की त्यातून काहीच दिसत नाही, कोण आहे कोण नाही. ते त्यांची आम्हाला असं वाटतं की जेवढी आमची जबाबदारी आहे आम्ही तर पूर्ण करूच, पण त्यांची जबाबदारी आहे प्रशासनाची का ते पूर्ण त्यांनी लक्ष द्यावं. आणि फवारणीसाठी आम्ही वारंवार सांगतोय का आमच्या इथं खूप डास झालेत, वाडी वस्ती मोठी असल्यामुळं लहान मुलांचं प्रमाण जास्त असल्यामुळं आजारी पडण्याची दाट शक्यता आहे. आम्ही वारंवार सांगूनही ते काम होत नाही. याच्या निषेध करण्यासाठी आम्ही आज निवेदनपत्र देण्यासाठी नगर परिषदमध्ये आलो होतो.
आज आम्ही जे संगमनेर नगर परिषदेला निवेदन दिलेलं आहे ते महात्मा गांधी नगर राजेंद्र होंडा शोरूम शेजारी जी लोकवस्ती आहे त्या लोकवस्तीत आम्ही सर्वजण राहतो. त्या ठिकाणी प्रचंड असा कचऱ्याचा घाणवास येतो, दुर्गंधी पसरती, त्याच्यामुळं पाऊस पडल्यामुळं तिथं डास होतात, त्या डासांमुळं लोक आजारी पडतात, लहान मुलं आजारी पडतात. आणि ह्या संदर्भात आम्ही नगरपालिकेला, प्रशासनाला वारंवार फोन करून देखील त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होत नव्हती. आणि आता त्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून इथे येऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे.
काय तुम्हाला उत्तर दिलंय?
असं सांगितलेलं आहे की तुम्ही त्या जे कोणी तिथे कचरा टाकला असेल, तुमचं स्थानिक नागरिकांचं ते कर्तव्य आहे की तुम्ही फोटो काढा. आता आम्ही फोटो काढायला तिथे यांनी कॅमेरे बसवलेले आहेत, परंतु ते अतिशय असे लांब बसवलेले आहेत, त्याच्यामुळे त्यामध्ये कोण येतंय कोण जाते हे काय त्याच्यामध्ये दिसत नाही. आम्ही CO साहेबांनी ते सांगितलं की तुम्ही कॅमेरे हे पुढे बसवा, त्याच्यामुळे ते कॅमेऱ्यामध्ये दिसून येतील की कोण कचरा टाकतंय कोण घाण करतंय हे दिसून येईल आणि तुम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा, दंड करा त्यांना. ते कोण कुठल्याही कुठेही राहणारे लोक असू देत. मग त्यांना आम्ही तिथल्या लोकांना वारंवार सांगतो आहे की इथं कोणी कचरा करू नका आणि आव्हान देखील आम्ही केलेलं आहे की आपल्याकडे 2 टाईम कचरा गाडी येते, आम्ही त्या आमच्या तिथे राहणारे लोक हे कचरा गाडीतच कचरा टाकतायत, परंतु येणारे जाणारे जे लोक आहेत ते तिथे येऊन कचरा टाकतायत.
मग आपण या
याची काळजी नगरपालिकेने घेतली पाहिजे आणि नगरपालिकेकडून तिथं एखादा बोर्ड लावण्यात यावा की तुम्ही CCTVच्या कक्षेत आहात किंवा तिथं कचरा टाकू नका, असं कुठल्या तरी प्रकारचा बोर्ड लावा जेणेकरून तिथे कचरा होणार नाही.
यावेळी नितीन आहेर, सुभाष दिघे, किशोर बोऱ्हाडे, संतोष खाडे, नितीन बोऱ्हाडे, संकेत विधाते, विशाल बोऱ्हाडे, आकाश खाडे, कुणाल मुळे, अजय रोकडे यांसह तरुणांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.